सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील बहुतांश कापूस शेतकऱ्यांनी सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून पावत्यासुद्धा मी दाखवणार आहे, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. चला सुरुवात करूया. एकदा बाजारभाव सांगतो, नंतर शेतकऱ्यांनी काय निर्णय घेतला त्यावरती बातमी सांगतो. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार तीनशे पंच्याहत्तरची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी सात हजार चारशे रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर आजची बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची एक पावती ज्याच्यामध्ये परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती सात हजार चारशे दहा रुपयाची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. पुढची पावती आहे परभणीचीच सात हजार चारशे पंचवीस रुपयापर्यंतची पावती आहे. मित्रांनो, अमरावतीचा विचार केला तर ज्वारी एकवीसशे पन्नास, गहू अठ्ठावीसशे, कापूस सात हजार एकशे पंच्याहत्तरपर्यंत आहे, चना सहा हजार दोनशे चोपन्न आहे. त्यानंतर परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती उद्या काही कारणास्तव बंद आहे, ही नोटीस सर्वांनी लक्षात घ्यायची. मित्रांनो, इतर बाजार समितीचा विचार केला, आष्टी वर्धा दोनशे पंचेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. अमरावती या ठिकाणी पंचावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार एकशे पंच्याहत्तरपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये एकशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे वीस रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी या ठिकाणी तीनशे शेहेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा माडेली लोकल कापूस तीनशे नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार तीनशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे पंच्याण्णवपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू एक हजार सत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंच्याण्णवपर्यंत दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, बातमी आहे, प्रतीक्षा करूनही वाढेनात कापसाचे दर, अखेर शेतकऱ्यांनी काढला कापूस विक्रीला. मित्रांनो, महिनोमहिने दरवाढीची अपेक्षा ठेवून घरात साठवून ठेवलेला कापूस आता शेतकरी हंगामाच्या तोंडावर विक्रीला काढू लागले आहेत. दर तर वाढले नाहीतच, शिवाय कापूस घरात साठवण्यामुळे अडचणी मात्र तयार झाल्या.
परिणामी आता अनेकांनी कापूस विक्रीला सुरुवात केली आहे. पश्चिम विदर्भात अकोला, बुलढाणा, वाशिम व इतर जिल्ह्यात खरीपात सोयाबीननंतर कपाशी हे दुसरे मुख्य पीक आहे, परंतु आता मात्र विक्रीला काढलेले आहे. मे महिन्यापर्यंत कापूस ठेवूनही हातात निराशा झाली. यावर्षी कधी जास्त पाऊस झाला तर कधी पावसाने उघडीप दिली, त्यामुळे उत्पन्नात मोठी घट झाली. एकरी तीन ते चार क्विंटल कापूस झाला. शेतकऱ्यांनी मे महिन्यापर्यंत कापूस ठेवून सुद्धा कापसाची भाववाढ झाली नाही. आता सात हजार ते सात हजार तीनशे दरम्यान कापूस विकावा लागत आहे. एक क्विंटल कापूस घरी आणण्यासाठी शेतकऱ्याला नऊ ते दहा हजार रुपये खर्च येतो आणि कापसाला भाव सात हजार तीनशे भेटतो. यामुळे शेतकऱ्यांनी कपाशीचे पीक पेरावे की नाही हा मोठा प्रश्न तयार झाला आहे. सरकारच्या आयात निर्यात धोरणात शेतकऱ्यांचा बळी जात आहे. विनोद भोवर, कापूस उत्पादक शेतकरी, सुदी, जिल्हा वाशिम येथून बोलताना. मित्रांनो, खरं तर चांगले व्यवस्थापन करण्याचा उतारा यापेक्षा अधिक आहे. या वर्षात दहा हजारावर कापसाला दर मिळेल याची हंगामाच्या सुरुवातीपासूनच अपेक्षा लागलेली होती. परिणामी बऱ्याच शेतकऱ्यांनी पहिल्या दुसऱ्या वेचणीपासून कापूस साठवून ठेवण्यास प्राधान्य दिले. हंगामाच्या सुरुवातीला साडेआठ ते नऊ हजाराचा दर निघाला होता. वेचणीच्या काळात पाऊस झाल्याने कापसात ओलसरपणा वाढला. परिणामी हा कापूस साडेसहा हजारापर्यंत दराने खरेदी झाला. नंतर चांगल्या कापसाचा दर सात ते आठ हजार दराने फिरत होता. फारच थोड्या लोकांना आठ हजारावर दर मिळाल्याची वस्तुस्थिती आहे. यंदाच्या खरीप हंगामात लवकरच सुरुवात होत असून अनेकांच्या घरात कापूस तसाच पडून आहे. दरवाढीच्या दृष्टीने साठवलेला कापूस आता अवघ्या सात ते साडेसात हजारादरम्यान विकत आहे. पुढील काळात दरवाढीचे संकेत नसल्याने घरातच पडून असलेला कापूस आता विक्री होऊ लागलेला आहे.